नागपूर इथल्या बाजारगाव इथल्या स्फोटकं बनवणाऱ्या कारखान्यात स्फोट होऊन बळी पडलेल्या कामगारांच्या कुटुंबियांना कंपनीकडून वीस लाख आणि सरकारकडून पाच लाखांची मदत देत आहोत, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत एका निवेदनाद्वारे दिली. याशिवाय या घटनेसाठी मालकांवर कलम तीनशे चार अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे असं त्यांनी सांगितलं. विधानसभेतही आज या प्रकरणावरून विरोधी पक्षाच्या वतीनं स्थगन प्रस्ताव देण्यात आला. या दुर्घटनेबद्दल सरकार गंभीर नसून या विषयावर विरोधी पक्षाला बोलू दिलं जात नाही असा आरोप विरोधकांनी केला आणि सभात्याग केला. सभागृहात सगळ्यांना बोलायला संधी देऊनही विरोधी पक्ष सभात्याग करत आहेत, हे योग्य नाही अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. बाजारगाव स्फोट प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी शशिकांत शिंदे यांनी विधानपरिषदेत केली. अकुशल कंत्राटी कामगारांकडून अत्यल्प मोबदल्यामध्ये इथं काम करवून घेतलं जातं, ही बाब चिंताजनक असून सरकारनं त्यावर गांभीर्यानं विचार करावा अशी मागणी अंबादास दानवे यांनी केली.